जगाचे लक्ष शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि सामनाचे संपादक शिव संजय राऊत यांचे विचार ऐके माझे महाफळ हे थांबवले या भागाचे लोकाने सभासद आमदार सुल राता आदि महापन खणकर अन्य से सरकारी जंहिंुकीसे

एक प्रचंड मोठं होल्डिंग त्याच्या खोल्यात मी जाऊ इच्छित नाही आणि आत्तापर्यंत चौदा लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला अनेक लोक जखमी आहेत एक मोठं संकट निश्वास लोकांच्या आलं अनेक लोक त्या बुल्डिंग साखाली साफले गेले यंत्रणा जी आहे महानगरपालिकेची आणि अन्य त्यांनी प्रयत्नाची फराक असा केली तरीही चौदा लोक मृत्यू पाहिजे हो आणि त्यामुळे साहजिकच काल अनेक कार्यक्रम रद्द करावे लागले लोकसभेची निवडणूक आली नी। आणि ह्या निवडणुकीक जगाचं लक्ष मी काल एकच ठिकाणी सांगितलं की ही निवडणूक चार पाच तपश्याने होते काही जिल्ह्यात या निवडणुका संपून गेल्या मी ज्या भागातून अनेकदा निवडणूक लढवली त्या मतदारसंघामध्ये तीन आठवड्याच्या फोनने आम्ही निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात केली आणि पहिली सभा घेतली आणि माझ्या लक्षामध्ये आलं की पहिल्या सभेला कोणतरी एक ले व्यक्ती बहुतेक बाहेर देशात आली असावी असे एका कोफऱ्यामध्ये उभे राहून चिंफणे करत होते निघत होते सभा संपल्यावर त्यांना मी बोलतो आणि विचारले की से आहे आप आपण सांगितलं सा अमेरिकेत म्हणजे अमेरिकेत नावात काय करता तुम्ही त्यांनी सांगितलं जगामध्ये न्यूयॉर्क टाईम्स नावाचं एक वर्तमान आहे त्यांच्या वतीनं इथं आलो आहे न्यूयॉर्क टाईम्स आणि त्यांचे वाचक यांना या निवडणुकीच्या एवढी आस्था आहे त्यांनी सांगितलं की सवन अमेरिकेमध्ये भारताच्या लोकशाहीचं भविष्यव ठरणारी ही निवडणूक काय करणार आहे याच्या उद्देश औत्सुक्य आहे आणि त्यासाठीच माझ्या अमेरिकेच्या नाही जिथं जिथं जगामध्ये लोकशाही आहे संसदीय राज्य पद्धती आहे त्या सगळ्या घटकांना भारताच्या या निवडणुकीच्या संबंधीचं औत्सुक्य आहे आणि एका दृष्टीने चिंता सुद्धा आहे चिंता का आहे की जगात जे लोकशाहीच्या पद्धतीनं चालणारे देश आहेत त्या देशांच्या मालिकेमध्ये भारताचं नाव अतिशय वरच्या दर्जाला आहे आणि भारतातल्या लोकशाहीला जर संकटात नेण्याचं काम कुणी केलं तर त्याचा फिराम जगातल्या लोकशाहीमध्ये रस्त्यांच्या रुग्ण अशी अस्वस्थता आज या देशाच्या बाहेर सुद्धा आहे ही का गडली असत निवडणुका या देशात अनेक पाहिल्या पण पहिली निवडणूक अशी आहे की देशाचं नेतृत्व करणाऱ्या लोकांच्या संबंधी अनेकांच्या मनामध्ये शंका आहे या देशामध्ये अनेकांच्या नेतृत्वाखालच्या निवडणुका झाल्या मी पाहिजे मी काँग्रेसला जे होण्याला शिकत होतो तेव्हा आम्ही एक जवाहरलाल नेहरूंची सभा घेतली आणि जवाहरलाल नेहरू खुण्याला नेते निवडणुकीच्यासाठी आपली भूमिका मांडण्यात येत त्यामुळे त्यांनी उद्याचा भारत कसा उभा करायचं सांगितलं आणि लोकशाहीचं सा महत्त्व आहे त्यांनी सांगितलं त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेक प्रधानमंत्री आपण ऐकले लालबहादूर शास्त्री येऊन गेले इंदिरा गांधी येऊन गेले गे। गे। राजीव गांधी येऊन गेले गे। गे। त्यानंतर राव येऊन गेले डॉक्टर मनमोहन सिंग येऊन गेले गे। अटल बिहारी वाजपेयी येऊन गेले या अनेकांनी

लोकांनी सत्ता दिली तर माझं काय म्हणणं नाही पण त्यांनी लोकांना दिलेली आश्वासनं ती किती फायत याचा लेखा दोघा घेण्याच्या संबंधीची संधी नागरिक म्हणून तो की काँग्रेसच्या राजनीतीमध्ये महागाई खूप झाली जाईल त्या ठिकाणी सांगायचे माझ्या हातात सत्ता द्या लवकरच लवकर मी पेट्रोलचे भाव निमणार आणतो त्यांनी सांगितलं माझ्या हातात सत्ता द्या आज भगिनींना स्वयंपाक स्वतःकडेसाठी सिलेंडर लागतो त्या सिलेंडरची किंमत काँग्रेसच्या राजनीत वाढली माझ्या हातात सत्ता दिल्याच्या नंतर तीन महिन्याच्या आत मी पन्नास टक्के किंमत या सिलेंडरची कमी करतो आणि ही सिंड सिलेंडर नजरेसमोर ठेवून तुम्ही मतांना जा मताना जाण्याच्या दा। होईल सिलेंडरला नमस्कार करा हा सिलेंडर कमी किंमतीत वेळ याची खबरदारी आपल्याला घ्यायची ही भूमिका त्यांनी मांडली होती आज दहा वर्ष झाली तुम्ही तो वगिने ना सिलेंडरची किंमत दहा वर्षात कमी नाही वाढली का नाही प्रचंड वाढली पेट्रोल डिझेल याचा भाव दहा वर्षात पन्नास टक्के वर अंदाज होते आज काय स्थिती आज याचा भाव वाढलेला आहे समज अर्थकाल पेट्रोल आणि डिझेल हे जिवा होतं शिमित असतं खेळ्या फाल्यामध्ये शेतकरी धान्य फेकवतो भाजीपाला भाजीफाला फेकवतो तो भाजीफाला मुंबईला आणायचा असेल तर त्यात मी आणतो ते आणतो त्याला पेट्रोल लागतं त्याला डिझेल लागतं त्याचे वाव दहा वर्षात जर दुफट तिफट झाले तर भाज्याची किमती वाटतात का नाही शेतीमालाच्या किमती वाटतात का नाही माणसाला कुटुंबाला घरामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत त्याच्या किमती वाटत कधी हे सगळं अनुभव मोदींनी दहा वर्षाच्या मुली हास्यम दिल्या होता त्यांनी आणखीन एक गोष्ट सांगितली की या देशामध्ये तरुणांची संख्या खूप आहे आणि हे तरुण आज अस्वस्थ आहेत त्यांना काम करण्याच्या संबंधीचा त्यांचा अधिकार बदलता येत नाही आणि त्यांनी सांगितलं की दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या मी तयार करणार आणि दहा वर्ष होऊन गेली दहा वर्षामध्ये वीस कोटी नोकऱ्या तयार होण्याची जबाबदारी त्यांनी घेतली होती किती लोकांना काम मिळालं जगामध्ये एक आहे त्याचं नाव आय एल ओ इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ही जगातील कामगारांच्या आणि बेरोजगारांच्या हिताचा अभ्यास करणारी संस्था आहे आणि त्या संस्थेनं अधिकच विधा दिला की हिंदुस्थानामध्ये संवर्ष तरुण बाहेर पडले शाळा कॉलेजमधलं त्यातल्या सत्याऐंशी वर्गांना आज नोकरी मिळत नाही याचा अर्थ सत्त्याऐंशी टक्के तरुणांची शक्ती आज या देशामध्ये दे बाहेर बेकार आहे आणि सांगितलं काय होतं दरवर्षी दे दोन कोटी लोकांची नो, नोकरी आम्ही जीव या सगळ्या गोष्टीचा अर्थ एकच आहे की जसा इल्लक या ठिकाणी आधीच्या आमच्या मित्रांनी केला मोदी सांगतात एक आणि करतात घडतात दिलेला शब्द पाहत नाही मग सत्ता कशासाठी चालवतात सत्ता मजबूरांच्या हातात घेऊन उमेदवारांच्या हिताची जपण करणं हे सूच आज प्रधानमंत्र्यांनी या देशामध्ये घेतले आज महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण केला हे राज्य पहिल्यांदा गुजरात आणि महाराष्ट्राचं एक राज्य होतं त्या राज्याला जीवाशी कोणाची हे जीव्या पाहिजे मराठी लोकांनी सं संघर्ष केला संयुक्त माणसांच्या प्रयत्न शेवटी हा देश हे राज्य स्वतंत्र राज्य झालं त्याचं नाव महाराष्ट्र आहे गुजरात राज्य वेगळं झालं आनंद गुजरातची प्रगती व्हावी असं आम्हालाही वाटतं महाराष्ट्राची प्रगती व्हावी असं आम्हालाही वाटतं पण एकोणीसशे साठ साली एक वेळेला जेव्हा महाराष्ट्र झाला त्यावेळेला महाराष्ट्राची स्थिती आणि आजच्या स्थितीमध्ये फरक आहे त्यावेळेस फरक खूप होते पण यशवंतराव चव्हाणांच्यासारखा नेता होता वसंतराव नाईकांच्यासारखा अकरा वर्ष मुख्यमंत्री होता अनेक लोकांनी महाराष्ट्राचं सूत्र त्याला घेतलं माझ्याकडे त्यावेळेला राज्याचा मुख्यमंत्री म्हणायची जबाबदारी होती अनेक निर्णयाच्या कालखांडामध्ये आम्ही घेतले आणि हे राज्य योग्य रस्त्या अन्याच्या संबंधीचा प्रयत्न आम्ही लोकांनी केला तुम्हा लोकांच्या मदतीनं तुम्हा लोकांच्या साथीनं उद्योगधंदा असो शेती असो शिक्षण असो या सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा नामनौकी हा वाढवला आणखी ही कालखांदारी वाढवावी अधिक लोकांच्या हाताला काम द्यावं ही भूमिका एकोणीसशे साठपासून घेतली गेली आता चित्त बदलते आता ज्यांच्या हातात सत्ता आहे त्या सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्राच्या हिताची जखल करण्यासाठी इथे अधिक कारखानदारी कशी होईल इथली शेती संभाव्य कशी होईल अधिक घातला काम कसं मिळेल याच्याकडे त्यांचं लक्ष नाही याऐवजी या राज्यात या राज्यामध्ये उभे राहिलेले कारखाने हे गुजरातमध्ये कसे जातील याची काळजी ते घेतात गुजरातमध्ये गेला तर माझी तक्रार नाही पण त्यांनी स्वतःचे कारखाने उभे करावे महाराष्ट्रात उभे राहिलेले कारखाने इथं हलवायचे इथे हाताला काम जे होतं ते काम घालवायचं आणि ते कारखाने दुसऱ्या राज्यामध्ये जायचे ही महाराष्ट्राच्यावर अन्याय करणारी गोष्ट आहे पण ही गोष्ट मोदींच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये निष्ठ्याने चाललेली आहे आणि त्याचा दुष्परिणाम आज महाराष्ट्रात धरण्याचं राहणार आहे आज हा तुमचा मतदारसंघ की ज्या ठिकाणी आपण लोकसभेची निवडणूक लढवतो आहे संजय देनावा पाटील यांची उमेदवारी आपण लढवतोय हा मतदारसंघ महाराष्ट्राचं दर्शन देणारा मतदारसंघ आहे इथं मराठी आहेत इथं गुजराती आहेत इथं उत्तर भारतीय आहेत इथं दक्षिण भारतीय आहेत इथं हिंदू आहेत इथं मुस्लिम आहेत सर्व समाजाचे लोक अनेक ठाणापासून हो गुन्ह्या या याचिका जातात हे महाराष्ट्राचं या मतदारसंघाचं था वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य दर्शन करायचं आहे So, दो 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 तो जो जो इच्छा राहतो त्याचा सन्मान केला पाहिजे त्याला अधिकार दिला पाहिजे त्याच्या प्रश्नाची सोडवणी केली पाहिजे पण इथे कारखानदारी तुम्ही हलवली कष्ट करण्याचं साधन हलवलं तर साहजिकच त्याची दुष्काना इथे राहणाऱ्या लोकांच्या तो कोणत्याही जातीचा धर्माचा भाषेचा असो त्यांच्या घेईन आणि हे बाप आज भाजपचे नेते व्यक्तीच्या मोदी साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी करतात आणि तुमच्या आमच्या राज्यावर एक प्रकारचा अन्याय करतात याचा तर कर दुर्लक्ष हे आपल्याला द्यावं लागणार सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची लोकशाहीमध्ये आज सत्तेचा गैरवापरायचं हे कसं होतं हे मोदी दाखवतात काय दिवस त्या आज झारखंड सारखं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री आदिवासींच्या भसनाच्यासाठी त्यांनी काय मांडणी केली केंद्र सरकार आदिवासींच्या दूर दुर्लक्ष करतंय म्हणून ती का तिप्पणी केली आपल्या राज्यातल्या आदिवासींचं म्हणणं त्यांनी दिल्लीमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला प्रयत्न परिणाम काय झाला हा झारखंडचा मुख्यमंत्री जेलमध्ये कशासाठी केंद्र सरकारनं टीका केली थी होीका कशासाठी केली आदिवासींच्या भारताकडे लक्ष देत नाहीत म्हणून ती राज्याचा मुख्यमंत्री एक वर्ष झालं होते देशाची राजधानी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अतिशय चांगलं राज्य चालवतात मी खासदार म्हणून दिल्लीमध्ये अनेकदा राहतो संजय राऊत राहतात आम्ही त्या ठिकाणी बघतो की दिल्लीचं प्रशासन एका वेगळ्या चालू चालवतं तिथल्या शैक्षणिक संस्थेमध्ये सामान्य कुटुंबाच्या मुला मुलींना स्वयंपणानं अतिशय कमी खर्चात शिक्षण मिळेल याची काळजी केजरीवालनी त्या का ठिकाणी घेतली आणि ती पाहण्यासाठी भारताच्या बाहेरूनसुद्धा विकसित देशातील लोक त्या ठिकाणी येतात दिल्लीमध्ये आरोग्याच्या सुविधा अतिशय चांगल्या आरोग्याच्या सुविधा केजरीवालजी त्या ठिकाणी दिल्या आणि दिल्लीचा चेहरा भरण्याचा प्रयत्न हे व्यस्त करतात तो काय धनाचे श्रीवंताच्या कुटुंबात ना वाढत नाही सामान्य तुमच्यासारख्या लोकांच्या कुटुंबात जन्मलेला एक सरकारचे अधिकारी म्हणून काम करणार पण हे कळलेला दिल्लीला अन्याय होतो दिल्लीला न्याय मिळत नाही बघितल्याच्या नंतर नोकरी शोधली आणि दिल्लीच्या लोकांच्या भासणामध्ये लक्ष राहत संघर्षाची भूमिका घेतली लोकांनी त्याला एकदा दोनदा तीनदा निवडून दिलं दिल्लीचं राज्य त्याच्या हातात दिलं दिल्लीला काही ठिकाणी केंद्र सरकारच्याकडनं न्याय मिळत नाही म्हणून केंद्र सरकारवर टीका केली त्यानं तुरुंगात टाकलं दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला तरुणात दुसऱ्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला तरुणात हे का झालं तेव्हा मोदींचा टीका करतो म्हणून झालं या ठिकाणी तुम्ही भाषण ऐकलं संजय राऊत यांचं सामन्यांचे संपादक रोज त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न मांडतात वेळ प्रसंगी टीका चिंहणी करतात की टीका चिंहणी केली म्हणून के त्यांना तुरुंगात टाकलं महाराष्ट्राचे गृहमंत्री अतिशय चांगले काम करणारे विदर्भाचे नेते अनिल देशमुख त्यांना तुरुंगामध्ये टाकलं किती जणांची नावं सांगितली स्वातंत्र्याच्या आधी इंदिराच्या विरुद्ध संघर्ष केला का भारी केली तर त्यावेळेला तुरुंगवास ही नेहमीची बाब होती पण त्याच्याविरुद्ध आपले वाद वगैरे लढले स्वातंत्र्याच्या आंदोलनात ते सहभागी झाले इंग्रजांना त्यांनी इथून घालवलं आणि ही इंग्रजांची हुकुमशाही आम्ही मान्य करणार नाही ही भूमिका घेतली ही भूमिका घेतल्याच्या नंतर आज आजचे प्रधानमंत्री इंग्रजांनी जी भूमिका घेतली हुकुमशाहीच्या रस्त्याची त्याचा स्वीकार करून त्यांनी फाव करायला सुरुवात झाली आणि हे संकट साधं संकट नाही लोकशाहीच्या मूलभूत अधिकार आहोत हे संकट आहे आणि त्या संकटातून जर आपल्याला वाचायचं असेल तर सामून शक्ती एकत्रित केली पाहिजे आणि आज या ठिकाणी जो उमेदवार उभा केला संजय आज या ठिकाणी जो उमेदवार उभा केला संजय देना भावासाठी त्यांना मोठ्या मताने विजयी करण्याचं काम हे तुम्हाला वार सगळ्यांना करा अनेक गोष्टी सांगता येतील पण मी अधिक अफर या ठिकाणी घेऊ इच्छित नाही ही निवडणूक साधी सोपी नाही या निवडणुकीत एखादी गोष्ट आपल्याकडनं चूक झाली तर त्याची जबरदस्त किंमत आपल्याला आणि आपल्या पुढच्या फिऱ्यांना द्यावी लागेल आणि पुढची फिरी समृह्या रस्त्यावर जायची असेल प्रगतीच्या रस्त्यावर जायची असेल तर भाजप फार ही जी गोष्ट तुम्ही केली ती आण आण आणली पाहिजे मोदी साहेबांच्या हातातून सत्ता काढून घेतली पाहिजे आणि महाराष्ट्राच्या काना कभरत प्रत्येक घटक यांच्या सामुदायिक सत्तेमधून आम्ही एक नवीन इतिहास हा निर्माण केला पाहिजे आणि ते काम उद्याच्या मतदानाच्या दिवशी आपण कराल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो संजय देमा फाटील यांना मुख्यमंत्र्यांनी विजय करून